गुन्हे शाखा अंतर्गत पोलीस ठाण्याकडील स्थानिक गुन्ह्यांचा प्रभावी तपास करणे, प्रतिबंधात्मक उपाय करणे याकरता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अशोक वाघमारे, वय अडोतीस, राहणार दिंडोरी, हे तीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता ठक्कर बाजार बसस्टँड येथून त्यांची पत्नी व मुलांसह नाशिक येथून दिंडोरी येथे जाण्याकरता कळवण या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या पत्नीच्या पर्समधील पॉकेटमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याबाबत त्यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्हे शाखा अंबड युनिटमधील अधिकारी व अंमलदार यांनी मानवी कौशल्य व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती प्राप्त केली व चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सविता कदम यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका फिक्कट हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली व तोंडाला पांढऱ्या रंगाचा स्कार्फ बांधलेली महिला चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी गणेशवाडी, पंचवटी, नाशिक या परिसरात फिरत आहे. सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांना सांगितली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गणेशवाडी फुलबाजार, पंचवटी, नाशिक या ठिकाणी सापळा लावून महिला नामे निर्मला विजय लोंढे, वय सदोतीस, हीच ताब्यात घेतले. तिच्या अंगझडती दरम्यान एक मंगळसूत्र, एक जोड कानातील टॉप्स, एक नेकलेस व एक काम कानवेल असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजार एकूण किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर महिलेला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने सांगितले की चार ते पाच दिवसापूर्वी ठक्कर बाजार बसस्टँड येथे बसमध्ये चढत असताना एका महिलेच्या कडेवरील लहान मूल होते व खांद्यावर बॅग अटकवलेली होती. मी त्या बॅगची चैन उघडून त्यामधून एक एक पर्स चोरी केली असल्याचे सांगितले. याबाबत खात्री केली असता सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे हा गुन्हा उघडकीस आला आहे. सदर महिलेस पुढील कारवाई करता सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर व दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम व सविता कदम, नेमणूक अंबड गुन्हे शाखा युनिट यांनी केली आहे. सदरची कामगिरी करताना तांत्रिक विश्लेषण विभागाच्या जया तारडे व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
एकतीस तारखेला अ, फिर्यादी महिला ह्या तिचे अ, कुटुंबासह दिंडोरी येथे जाण्यासाठी ठक्कर बाजार बस स्टॉप येथून निघाल्या होत्या, परंतु अ, दरम्यान त्यांच्या पर्समधून पावणे पाच तोळ्याचे दागिने चोरी गेल्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अंबड गुन्हे शाखा अ, युनिट आहे, तर त्याचे मोतीलाल पाटील पी एस आय आणि त्यांच्या टीमने अ, समांतर तपास केला. त्या तपासामध्ये महिला पोलीस अंमलदार आहेत अ, सविता कदम यांना माहिती मिळाली की एक महिला ही फुलबाजार गणेशवाडी पंचवटी येथे येणार असल्याबाबतची खात्री झाली. त्या ठिकाणी सापळा लावण्यात आला. महिला मिळून आली. त्या महिलेकडे अ, चौकशी केली असता तिच्याकडून संपूर्णच्या संपूर्ण दागिने हस्तगत केले. सदरची महिला ही निर्मला विजय लोंढे, वय वर्ष सदोतीस, राहणार जेल रोड, नाशिक आणि मूळ राहणारी ती द्याने गावची, मालेगाव तालुक्यातील आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि पूर्णच्या पूर्ण म- जो मुद्देमाल आहे फिर्यादी महिलेचा चोरी गेलेला तो रिकव्हर करण्यात आलेला आहे. अ, सदरची महिला आणि जो मुद्देमाल आहे तो सर्वच्या सर्व आम्ही अ, पोलीस ठाणे सरकारवाडा यांच्याकडे पुढील तपास आम्ही वर्ग करीत आहोत.